नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सुट्ट्याविषयीची बातमी आहे. सोलापूर एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत सर्व प्रकल्पातील अंगणवाडी सेविकांना 2 ते 17 मे या काळात उन्हाळी सुट्टी असणार आहे. तर अंगणवाड्यामधील मदतनीस कर्मचाऱ्यांना 18 मे ते 2 जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी असेल. तसे आदेश महिला बालविकास अधिकाऱ्यांनी काढले आहेत. पोषण ट्रॅकरवरील नोंदी सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान मुदतीत पूर्ण करण्यासाठी हा बदल करण्यात आला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम अजूनही 75,000 ते 1 लाखापर्यंतच आहे. याशिवाय मदतनीस व सेविकांना 5,000 रुपयाचे मानधन वाढले, पण त्यांच्यावर कामाची जबाबदारी जास्त टाकली आहे. त्यातच केंद्राने पोषण ट्रॅकरवर दररोजच्या नोंदी करण्यासाठी FRS प्रणाली आणली आहे. दुसरीकडे सुपोषित ग्रामपंचायती अभियान सुरू आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना केवळ 50 दिवसाचीच उन्हाळी सुट्टी मिळणार आहे. प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 45 दिवसाची उन्हाळी सुट्टी असते. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांना देखील उन्हाळी सुट्टी असावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य कर्मचारी कृती संघटनेने केली आहे. निर्णयावर बहिष्कार. 1 महिन्यानंतर आम्ही उन्हाळी सुट्टी घेणार. पोषण ट्रॅकर ॲपवर नोंद करताना विद्यार्थ्यांच्या पालकाला बोलवून त्यांचा फोटो काढून त्यांच्या मोबाईलवर आलेला OTP घेऊन नोंद करावी लागणार आहे. ही प्रक्रिया खूप किचकट असून वेळखाऊ आहे. या नव्या पद्धतीवर बहिष्कार टाकून 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करून सर्व सेविकांना उन्हाळ्याची सुट्टी घ्यावी, ही FRS पद्धत बंद करावी, यासाठी कृती समितीने शासनाला बहिष्काराचे पत्र दिले आहे. या नव्या पद्धतीमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टी उशिराने व कमी दिवसाची मिळणार आहे. त्याचा बहिष्कार संघटनेने केला आहे. सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सुट्ट्याविषयाची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.